नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
HSC board परीक्षा 12वीची परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यावर्षी महाराष्ट्र राज्यात एकूण 15,05,069 विद्यार्थी 12वीची परीक्षा देत असून यामध्ये 8,10,348 विद्यार्थी व 6,94,652 विद्यार्थिनी तर 37 तृतीयपंथी विद्यार्थ्यांनी परीक्षा नोंद केलेली आहे. राज्यातील एकूण 3373 मुख्य परीक्षा केंद्रावर ही परीक्षा घेतली जाणार असून 9 विभागीय मंडळाच्या अंतर्गत ही परीक्षा घेतली जाणार आहे, अशी माहिती माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष श्री शरद गोसावी सर यांनी पत्रकार परिषदेत सांगितली. राज्यात कॉपीमुक्त परीक्षा घेतली जाणार असून प्रत्येक केंद्रावर CCTV कॅमेरे लावले जातील व चोख बंदोबस्तामध्ये, चोख व्यवस्थेमध्ये 12वीची परीक्षा घेतली जाईल, असे देखील प्रतिपादित केले. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे पाटील व पंकज भोयर यांनी सर्व 12वीच्या परीक्षार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर चला जाऊया आता आपण प्रत्यक्ष 12वीच्या केंद्रावर. आज आपण जात आहोत परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील कैलासवासी रामकृष्ण बापू महाविद्यालय महातपुरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील परीक्षा केंद्रावर. तर आता आपण आलेलो आहोत परीक्षा केंद्राच्या जवळ. परीक्षा केंद्राच्या बाहेर जवळपास 100 ते 200 मीटरच्या अंतरावरच not अलाउडची बाउंड्री दिसून येत आहे. परीक्षा हॉलच्या बाहेरच विद्यार्थ्यांनी चप्पल, बूट, बॅग, पाणी बॉटलसह सोबतचे आलेले सर्व साहित्य बाहेर ठेवले. संपूर्ण कॅम्पस व प्रत्येक परीक्षा हॉलच्या बाहेर CCTV कॅमेरे बसवलेले आढळून येत आहेत व प्रत्यक्ष परीक्षा हॉलच्या आतमध्ये दोन साईडला CCTV कॅमेरे बसवलेले आढळून आले. शासनाच्या धोरणानुसार कॉपीमुक्त अभियानात परीक्षा घेतली जात असताना आढळून आले. तर परीक्षा केंद्र संचालक श्री पठाण सर, सहसंचालक शेख sir, RF Rathod sir, Mulgir sir व सर्व प्राध्यापक गुरुजन यांनी कॉपीमुक्त परीक्षा घेतली जाणार असे बोलून दाखवले व त्यांच्या कृतीतून देखील दिसून आले.
प्रत्यक्ष परीक्षा हॉलमध्ये पाहिले असता एकदम शांत असे वातावरणामध्ये परीक्षार्थी परीक्षा देत असताना आढळून आले. एकंदरीत पाहता कैलासवासी रामकृष्ण बापू महाविद्यालय महातपूर येथील 12वीच्या परीक्षा सुरळीतपणे भयमुक्त, तणावमुक्त व कॉपीमुक्त वातावरणात चालू असलेल्या निदर्शनास आल्या. पोलीस स्टेशन सोनपेठचे पोलीस निरीक्षक PI Shri Bommalwad sir यांनी देखील महाविद्यालयास भेट देऊन महाविद्यालयाची पाहणी केली व आवश्यक त्या सूचना देऊन परीक्षा केंद्राविषयी समाधान व्यक्त केले. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.
बाहेर एक लावून घ्या ना विजय. या DVR मध्ये किती कॅमेरे बसतात? दोन कॅमेरे.
सहा आहेत, सहा आहेत.
अजून दोन कॅमेरे घ्या, दोन कॅमेरे घ्या.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.